कणेरी इथल्या सिध्दगिरी मठावरील श्री शिवमंदिराचा गाभारा गुढीपाडव्यानिमित्त पानं, फुलं आणि फांद्यांनी आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आला होता. आज मंदिरात पहाटे काकड आरती झाली, तसंच शिवलिंगाला जल आणि दुग्धाभिषेक करण्यात आला. गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, तसंच मराठी नववर्षाचा पहिला दिवस. गुढीपाडव्यानिमित्त कणेरी मठातील पुरातन शिवमंदिरातील गाभारा आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आला होता. या मंदिराला 1500 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. हेमाडपंथी बांधकाम असलेल्या मंदिरात श्री महादेवाची पिंड आहे. या मंदिरात दर सोमवारी आणि सणाच्या निमित्तानं दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. आज गुढीपाडव्यानिमित्त मंदिरात पहाटे काकड आरती करण्यात आली. तसंच मंदिरातील गाभारा पानं, फुलं आणि फांद्यांच्या साहाय्यानं आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आला होता. सकाळी मंदिरातील श्री महादेवाच्या पिंडीला जल आणि दुग्धाभिषेक घालण्यात आला. तसंच पारंपरिक पद्धतीनं पूजा मांडून आरतीही करण्यात आली. दिवसभर दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात मोठी गर्दी केली होती.